पुणे शहराच्या मध्यवर्ती भागातील स्वारगेट एसटी स्टँडवरती शिवशाही बसमध्ये 26 वर्षीय तरुणीवरती बलात्कार केल्याची संतापजनक घटना मंगळवारी घडली. या प्रकरणातील आरोपी dattatray gade सराईत गुन्हेगार असून तो सध्या फरार झालाय. सगळ्यात धक्कादायक गोष्ट अशी की हा गुन्हा झाल्यानंतर हा नराधम गाडे शिरूरमधील त्याच्या गुनाट या गावी गेला होता. घरात आराम वावरून त्यानं गावातील कीर्तनाच्या सोहळ्यालाही गाडे हजर होता. न्यूज चॅनेलवर या घटनेच्या बातम्या झळकत होत्या. संध्याकाळपर्यंत गाडे अगदी निर्धास्त होता. त्याचा एक फोटो आल्यानंतर मात्र गाडे फरार झाला, तो काही सापडायचं नावच घेत नाहीये. पोलिसांच्या तपास पथकांना गुंगारा देत एक किरकोळ गुन्हेगार पोलिसांना सापडत नसल्यामुळं पोलिसांची या प्रकरणात मोठी नाचक्की झाली आहे. विशेष म्हणजे दत्ता गाडेच्या गावापासून चहूबाजूनी श्वान पथक आणि ड्रोनच्या साह्यानं तपास सुरू झाल्यामुळं गाडेच्या गावाला अगदी छावणीचं स्वरूप आलंय. स्वारगेट शिवशाही बलात्कार प्रकरणातील हा नराधम आरोपी दत्ता गाडे नेमका कुठं लपून बसलाय? त्याच्या गावात पोलिसांकडून त्याचा कसा शोध घेतला जातोय? मैत्रिणीला छळण्यापासून ते दागिने घातलेल्या बायकांचे दागिने लुटण्यापर्यंत या गाडेचे प्रताप नेमके कोणते आहेत? अनेक गुन्हे दाखल होऊनही गाडेला पोलिसांनी फ्री हँड दिलाय का? आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे एका बड्या राजकीय नेत्याचं काम करणारा हा नराधम गाडे पोलिसांना उल्लू बनवत नेमका कुठं आणि कसा हिंडतोय? सगळं सविस्तर समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. पुण्यातून फलटणला जाण्यासाठी ती स्वारगेट बस स्थानकात आली. जिथं नेहमी गाडी लागते त्या फलाटावरील खुर्चीवर ती बसली होती. आरोपी तिच्या जवळ आला, गोड बोलत ओळख करून घेतली आणि नंतर तिकडे बस लागलेली आहे असं म्हणत शिवशाही बसमध्ये नेऊन तिच्यावर बलात्कार केला. स्वारगेटमध्येच एका महिलेला नरक यातना देणारा आणि विद्येचं माहेरघर म्हणून मिरवणाऱ्या पुण्याच्या संस्कृतीला काळं फासणाऱ्या या नराधम आरोपीचं नाव होतं दत्ता गाडे. पहाटे बलात्कार करून हा नराधम अगदी राजरोसपणे शिरूर तालुक्यातील त्याच्या गुनाट या गावी आला. जणू काही झालंच नाहीये या थाटात त्याच्या गावातील वावर असल्याचं देखील सांगण्यात येतंय. गावातील कीर्तनाच्या कार्यक्रमात देखील तो सहभागी झाला होता. घटना घडली त्या पहाटेपासून अगदी दुपारपर्यंत तो गावातच होता. मात्र या घटनेत गुन्हा नोंदवण्यात आल्यानंतर या घटनेला तोंड फुटलं. सोशल मीडियापासून ते बातम्यांच्या चॅनेल्सवर ही घटना वाऱ्यासारखी महाराष्ट्रभर पसरली. थोड्या काही तासातच दत्ता गाडेचा फोटो टीव्हीवरती झळकला. जसे की ही बातमी दत्ता गाडेच्या कानावर पडली तसा दत्ता पसार झाला आणि तो पुन्हा सापडलाच नाहीये. शिरूर तालुक्यातील गुनाट या त्याच्या गावी पोलीस ऊसाच्या शेतात तो लपून बसल्याचा संशय असल्यानं अगदी ड्रोन कॅमेरापासून ते श्वान पथकांनीही त्याचा तपास सुरू केलाय.
पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेची 8 ते 10 पथकं आरोपीच्या मागावर लागलीत. सर्व स्तरातून या घटनेची होणारी निंदा पाहता प्रशासनाकडून त्यांचा कसून तपास केला जातोय. पण हा नराधम दत्ता गाडे मात्र कुणाच्याच हाताला सापडायचं नाव घेत नाहीये. त्यानं हा पराक्रम केल्यामुळं दत्ताच्या गुनाट या गावाला देखील सध्या छावणीचं स्वरूप आल्यासारखी परिस्थिती निर्माण झाली. आरोपी दत्ताच्या घरातील परिस्थिती बेताची आहे. गावामध्ये त्याचं पक्क्या बांधकामातील पत्र्याचं घर आहे. त्याची वडिलोपार्जित 3 एकर शेत जमीन देखील आहे. आई वडील शेती काम करतात, तर दत्तात्रय रामदास गाडेला एक भाऊ, पत्नी आणि लहान मुलं देखील आहेत. असं सगळं असून देखील दत्ता गाडे काही कामधंदा करत नव्हता. तो कायम उनाडक्या करत फिरत असायचा. त्याला झटपट पैसे कमवायचा नाद लागला. या नादात त्यानं चोरी, लुटमार करायला सुरुवात केली. महिलांना, वृद्धांना लुबडायला सुरुवात केली, अशी माहिती परिसरातील स्थानिक ग्रामस्थांकडून देण्यात येते. गाडे यानं 2019 मध्ये कर्ज काढून एक चारचाकी कार विकत घेतली होती. त्या कारमधून तो पुणे ते अहिल्यानगर असा प्रवासी वाहतूक करत असायचा. या दरम्यान त्यानं चोरी करायला सुरुवात केली होती. ज्या महिलांच्या अंगावर जास्त दागिने असतील अशा महिलांना तो लिफ्ट द्यायचा. त्यानंतर तो त्यांना निर्जळ स्थळी नेऊन त्यांच्यावर चाकूचा धाक दाखवून त्यांच्याकडील दागिने लुटायचा. गाडे हा गुनाट गावाच्या तंटामुक्ती निवडणुकीसाठी सुद्धा उभा राहिला होता, पण त्याचा त्या निवडणुकीमध्ये पराभव झाला. शिवाय निवडणुकीच्या काळात त्यानं एका राजकीय नेत्यासाठी निवडणुकीचं काम देखील केलं होतं, असं आता समोर येतंय. त्यामुळं या नराधम दत्ताचे पॉलिटिकल कनेक्शन देखील आता तपासण्यात आलेत. गाडेच्या व्हॉट्सअप प्रोफाईलला शिरूरचे आमदार माऊली कटके यांचा फोटो दिसून आला. कटके हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार आहेत. माऊली कटके यांनी त्याच्या मतदारसंघातील नागरिकांना तीर्थयात्रा घडवल्या, त्यामध्ये आरोपी गाडे सहभागी झाला होता, अशी माहिती आता समोर येते. आमदार माऊली कटके यांनी मात्र दत्तात्रय गाडेशी आपला कोणताही राजकीय संबंध नाहीये, आपण त्याला ओळखत नसल्याचं क्लिअर सांगितलंय. कटके म्हणाले, मतदारसंघातील 10,000 पेक्षा जास्त लोकांना देवदर्शन करून मी आणलं आहे. अनेक कार्यकर्ते मतदारसंघात फिरत असताना फोटो काढत असतात. माझा संबंधित व्यक्तीसोबत फोटो असला तरी त्याचा माझ्याशी काही संबंध नाहीये, कारण अनेक कार्यकर्ते मतदारसंघात सोबत फोटो काढत असतात. माध्यमांमध्ये सुरू असलेल्या चर्चा चुकीच्या आहेत, असं सगळं इन डिटेलमध्ये सांगून कटकेंनी गाडेंसोबत असणारे संबंध फेटाळून लावलेत. शिरूरमध्ये लावण्यात आलेल्या फ्लेक्सवर देखील दत्तात्रय गाडेचा फोटो पाहायला मिळाला. शिरूरचे माजी आमदार अशोक पवार यांच्या फ्लेक्सवर गाडेचा फोटो होता. त्यामुळे गाडे आता हे सगळं कुणाच्या राजकीय आशीर्वादानं करत होता का, याचा देखील पोलिसांकडून तपास सुरू झालाय. दत्तात्रय गाडे याच्या मित्रमैत्रिणींची चौकशी देखील पोलिसांकडून करण्यात आली. गाडे याच्या एका मैत्रिणीला भोरवरून चौकशीसाठी पुण्यात आणण्यात आलं. दत्तात्रय गाडे मला सारखं फोन करायचा आणि मेसेज करायचा. या दोघांची आणखीन एक मैत्रीण होती, तिच्याशी पॅचअप करून दे किंवा तिची भेट घालून दे असा धोशा दत्तात्रय गाडेनं माझ्याकडे लावला होता. तो यासाठी मला सतत फोन करून त्रास द्यायचा, असं या गाडेच्या मैत्रिणीने सांगितलं. त्यामुळं दत्तात्रय गाडेनं महिलेवर अत्याचार केल्याची ही पहिलीच घटना नसावी. यापूर्वी त्यानं महिलांना त्रास दिला असावा असा संशय आता पोलिसांकडून व्यक्त केला जातोय. त्या दृष्टीनं पोलीस आता तपास करत आहेत. गुन्हे शाखेनं बुधवारी रात्रीपर्यंत दत्तात्रय गाडे याच्या 10 मित्रमैत्रिणींची चौकशी केली. या सगळ्यांकडून दत्तात्रय गाडे याच्याबद्दल खडानखडा माहिती पोलिसांनी काढून घेतले. मात्र अद्याप तरी गाडे पोलिसांच्या हातावर तुरी देऊन उजळ माथ्याने फिरतोय. बाकी तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल नेमकं काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.